नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला, आज आपण लोणच्याचा मसाला कसा बनवत आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपल्या झाडाच्या आपण कैऱ्या तोडलेल्या आहे आणि त्या कैऱ्यांचं गोड आंबट असं लोणचं बनवणार आहोत. तर लोणचं दोन प्रकारचं बनवणार आहोत. एक गोड प्रकार, गोड आंबट, मग खट्टा मिठ्ठा बनवणार आहोत आणि एक तिखट बनवणार आहोत. तर असे दोन प्रकारचे मी लोणचं बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हा एकच मसाला वापरलेला आहे. खाली गूळ घेतलेला आहे गोड बनवण्यासाठी, नाही तर सर्व काही तिखटसाठी बी हाच वापरणार आहे आणि गोडसाठी बी हाच वापरणार आहे. खाली तिखट गोडसाठी मी गूळ टाकणार आहे आणि तिखटसाठी नाही टाकणार. तर हा मसाला बघा मी कसा घेतलेला आहे, काय काय घेतलेलं आहे मी तुम्हाला ते दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, काय काय घेतलेलं आहे. तर लोणचं बनण्यासाठी हा बाई प्रथम आपण घेतलेला आहे मोहरी. आता ही मोहरीची डाळ आहे. हे बघ, छान अशी मोहरीची डाळ आहे, निसून पुसून सगळं स्वच्छ केलेली मोहरीची डाळ. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे दुसऱ्या टायमाला लसण. हा लसूण घेतलेला आहे गावठी मस्तपैकी. तिसऱ्या टायमाला घेतले आहे आपण हे लवंग. चौथ्या टायमाला घेतले आहे आपण हे मिरे. त्याच्यानंतर आपण घेतले आहे लाल तिखट. त्याच्यानंतर घेतलेले आहे बडीशोप. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे मेथी आणि हा हिरेहिंग. याला काय म्हणतात? हिरेहिंग. हा फोडून घ्यावा लागतो, हा हिरेहिंग फोडून घ्यावा लागतो. आणि हा गोड बनवण्यासाठी हा घेतलेला आहे गूळ. तर आता हे बघा, ह्या पद्धतीने आपण हा मसाला घेतलेला आहे लोणचं बनवण्यासाठी. तर तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आता लोणचं बनवण्यासाठी हा मसाला घेतला आहे, पण याच्यात काय काय आपण दळून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, बडीशेप आपण दळून घेणार आहोत, मेथी दळून घेणार आहे आबडधोबड, आणि आबडधोबड हे आपले लवंग बी दळून घेणार आहे आबडधोबड, आणि लसूण मात्र थोडा बारीक वाटणार आहोत. त्याच्यानंतर आपण मिरे बी बारीक करणार आहोत आबडधोबड. मिरची पावडर दळलेलीच आहे. मेथी बी चांगली अशी हे झालेली आहे, तर काय मेथीचा काय प्रकार नाही. आणि हा खडा खडा हिंग फोडून घेणार आहोत, गूळ फोडून घेणार आहोत. तर आता सर्वात प्रथम आपण काय काय दळणार, मेथी काय काय दळणार आपण, बडीशोप, मेथी, लवंग, मिरे आणि लसण. हे बाकीचं काय दळणार नाही, हे आपण बाजूला ठेवणार आहे. हा बा, याला काय दळायचं नाही. आता आपण एवढे हे प्रकार, एवढे हे पदार्थ दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये.
एवढे दळून घेणार आणि हे एवढे मिक्सरमध्ये आबडधोबड प्रकारे दळणार, म्हणजे बारीक नाही दळणार, आबडधोबड दळणार आहे, असे थोडेसे जाड जाडसर. आणि हा गूळ आणि हा हिंग हे दोन्ही फोडून घेणार आहे बारीक. हिंग बारीक करणार, गूळ बी बारीक करणार आहोत. तर चला आता आपण हे दळून घेऊया. तर चला मैत्रिणी, हे बघा आता आपण हे दळून घेतले, बडीशोप दळून घेतलेले आहे आबडधोबड. हे बघा या प्रकारचे असे आबडधोबड ही बडीशोप दळून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर हा भाई मिरे आबडधोबड दळून घेतलेले आहे. हे पहा मिरे कसे असे दळलेले आहे आबडधोबड. त्याच्यानंतर हे हिरा हिंग हा बारीक केलेला आहे थोडा, हा हिरा हिंग याच्यामुळे ना लोणचं एकदम फार टेस्टी बनतं. तर हा हिरा हिंग बारीक केलेला आहे. ही मेथी बघा कशी बारीक करून घेतलेली आहे, ती बी आबडधोबड. आणि हे लवंग बी बारीक करून घेतलेले आहे आणि हा लसण बी आबडधोबड बारीक केलेला आहे. हे एवढ्या वस्तू आपण सगळ्या बारीक म्हणजे आबडधोबड दळून घेतलेल्या आहे. आता हे लोणचं बनवण्यासाठी याचा मसाला तयार करायचा. आता हा मसाला सगळा आपला वाटून झालेला आहे बारीक करून. मिरची तर पहिलीच बारीक होते आणि हे तर याला तर काय बारीक करावं लागत नाही राईला ही मिरची. तर आता हा आपला सर्व काही लोणच्याचा मसाला, तर आता तो कसा तयार करायचा मी ते तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, हा झाला लोणच्याचा तयार आपण दळून घेतलेला मसाला. पण मग त्याच्या विरहित अजून चला मैत्रिणी, याच्या विरहित अजून दुसरा बी मसाला लागतो, तेल वगैरे हे काही. तर हे बघा आपण आता हा परिवार हे सोयाबीनची याची थैली घेतलेली आहे परिवारची, एक तेलच्या 2 थैल्या घेतल्या 2 किलो. आणि हे काळं मीठ घेतलेलं आहे. हे बघा काळा नमक, हा काळं मीठ घेतलेला आहे. हे हळदची हळद घेतलेली आहे, हळदी पावडर. त्याच्यानंतर आपण ताटाचं मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण लोणचा मसाला तयार केलेला एक पाकिट घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा हिंग पुडी घेतलेली आहे, नागा हिंग, नागा छाप हिंग मिल पावडर. आणि तरी येण्यासाठी लोणच्याला हा मसाला घेतलेला आपण, स्पेशल आचार मसाला म्हणजे पावडर, मिरची पावडर तरीची.
आता हे साहित्यसुद्धा हे लोणच्यासाठी लागणार आहे. तर आता हे कसं तयार करता हा तो मसाला लोणच्याचा मी तुम्हाला दाखवते. तर प्रथम आपण आता ह्या 2 थैल्या तेल तापून घेणार आहोत. ह्या 2 थैल्या तेल तापून घेणार आहोत. आता हा बारीक केलेला मसाला सगळा तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि हे बी सर्व दाखवलेलं आहे. तर मग आता हे काय काय टाकायचं काय काय नाही हे सर्व मी तुम्हाला दाखवते. हा झाला आपला लोणच्याचा मसाला, अजून तयार करायचा आहे. तर प्रथम तेल तापून घेते. चला मैत्रिणी, हे पा तेल तापत आहे लोणच्याचं, असं छान असं तापलं आहे. तर आपल्याला कडक कसं तापलं हे कशाहून समजणार आहे, तर हे बघा त्याच्यामध्ये थोडंसं असं लसणाचं टाकून बघायचं. ते जर वर आलं तर समजून घ्या चांगलं कडक हे तापलेलं आहे. आता तेल आपलं हे चांगलं असं छान असं तापलेलं आहे. तर ही बघा, ही आपण कढाई घेतलेली आहे. ही कढाई घेतलेली आहे. तर ह्या कढाईत आपल्याला आता कशा पद्धतीने मसाला हे करायचा आहे तो तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात प्रथम बघा मैत्रिणी, आपण ही मोहरी टाकणार आहोत अशी. आता ही मोहरी सगळी अशी पसरून द्यायची. आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, हे बघा बडीशोप, ही छानशी अशी पसरून द्यायची. आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, मिरे, ते असे छान पसरून द्यायचे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, लवंग, ते असे पसरून द्यायचे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, मेथी, मेथी बी अशी पसरून द्यायची. त्याच्यानंतर काय टाकणार आहोत आपण, हिरे हिंग. हिरे हिंग झाल्यानंतर त्याच्या बाजूने काय टाकणार आहोत आपण, हे बघा लोणचे मसाला असा असा पसरून देणार आहोत सगळ्या बाजूने. त्याच्यानंतर आपण जे हे आपलं तिखट आहे हे बी थोडं पसरून देणार आहोत. त्याच्यानंतर आपण हा हिंग आहे, नागा हिंग, हा नागा हिंग असा असं टाकणार आहोत सर्व.
त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत? हे काळं मीठ. काळं मीठच्या नंतर आपण काय टाकणार आहोत? ही हळद, हळद पावडर. तिला कडाने टाकायचं, कारण जळते ना हळद, म्हणून हळदीला कडाने टाकायचं आहे. त्याच्यानंतर काय टाकणार आहोत आपण? थोडासा असा ही तरी मिरची पावडर. तर याच्यानंतर आता आपण काय टाकणार आहे? मीठ. आता याच्यानंतर आपलं हे मीठ टाकायचं आहे बघा, ताटा मीठ. आता हे मीठ, हे ताटा मीठ टाकणार, हे कडाला टाकायचं. मीठ थोडं जास्तच प्रमाणात. आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत? हा लसण. लसण का सगळ्याच्या नंतर टाकायचं, कारण लसण चांगला भाजला आणि चांगला तडका बसला तर चवदार असं हे लोणचं बनलं जातं. तर आता याच्यावर आपण काय सोडणार आहे? तेल. हा सगळा मसाला आपण भाजलेला, हा सगळा मसाला आपण एका याच्यात टाकलेला आहे आणि सर्व वाटलेला, बारीक वाटलेला तो पूर्ण तुम्हाला दाखवलेला आहे. त्या पद्धतीने आता हे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. मैत्रिणींनो, आता आपण तेल टाकत आहे याच्यावर. हां, आणि असं हलवत आहे. हे पहा, असं कडक असं तेल आणि छान असं पैकी आपण हलवून घ्यायचा. सगळा मसाला असा भाजन, असा कडक कडक तेल त्याच्यावर सोडायचं. सगळं मीठ बीठ सगळं असं हलवून घ्यायचं. हे बघा कसा मसाला कसा मस्तपैकी पहा, कसा तडका बसत आहे मसाल्याला. हे पहा, बघा कसा मसाल्याला तडका बसत आहे. तर त्याच्यासाठी गरम गरम असं तेल घ्यायचं आणि असं फटाफट फटाफट असं हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व हे भाजल्या जातं. हे पहा, आता छान असं हे भाजून घ्यायचा. हा आपला लोणचे मसाला हा. तर ह्यो छानपैकी असा हे सगळं असं हलवून हे बघा, या पद्धतीने लोणच्याचा मसाला असा तयार करायचा. आता तुम्हाला हे मी कसा तयार करायचा हे दाखवलं आहे मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला थोड्या वेळाने हा मसाला गार झाल्यानंतर लोणचं कसं भरायचं हे दाखवणार आहे. तर मसाला कसा लोणच्याचा तयार करायचा आणि कसं लोणचं टाकायचं हे दाखवते. तर आता आपण हे मसाला कसा करायचा हे पूर्ण तुम्हाला दाखवलं आहे. आता हे पूर्ण असं थंड हवेला ठेवून द्यायचं फॅनच्या खाली, पूर्ण हा मसाला असा थंड होऊ द्यायचा. पण आता हा आपण हलवत राहायचा, म्हणजे पूर्ण वस्तू ह्या त्यांना तडका बसन आणि भाजून जाईल मेथी वगैरे हे सर्व काही. ते सारखं असं गरा गरा हलवायचं. हे बघा, ह्या पद्धतीने असं चांगलं हलवायचं. तर हा बघा कसा मसाला आपला छान असा तयार झालेला आहे, एकदम मस्त असा. आता हे पूर्ण हलवून परत हलवतच राहायचा असा सारखा. आता आपण तिखट मस्त चरचरीत तोंडाला चव वाढवणार असं चरचरीत लोणचं बनवणार आहे आपल्या घरच्या कैऱ्यांचं, आपल्या झाडाच्या. तर मी कसं बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा Nandini Recipeला. तर हे बघा मैत्रिणींनो, आता हा आपला मसाला तयार होत आहे. याला गार करण्यासाठी आपल्याला फॅनखाली ठेवावा लागणार आहे. फॅनखाली ठेवला पूर्ण गार होऊन द्यायचा, असं असं करून ठेवायचं, म्हणजे त्याच्यावरती तेल आलं पाहिजे मसाल्याच्यावरती, म्हणजे मसाला हा खूप छान असा भाजला जातो. बघा कसा आपण मसाला भाजलेला आहे लोणच्याचा. ह्या पद्धतीने तुम्ही भाजा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लोणच्याचा मसाला कसा तयार केलेला आहे मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता आपण हा मसाला पूर्ण थंड करणार आहोत. थंड झाल्यानंतर हा मसाल्यामध्ये आपण कैऱ्या टाकून आपलं लोणचं भरणार आहोत. तर ते कसं लोणचं भरतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे, पण मसाला कसा बनवता हा पूर्ण तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर ह्या पद्धतीचा तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा झाला आपला लोणच्याचा मसाला. आता हा मसाला पूर्ण थंड करणार आहे.